जे गाणे आहेत, त्याचबरोबर आमच्या विद्यार्थ्यांनी अंधश्रद्धेच्या संदर्भामध्ये एक जी अ, छोटीशी नाटिका बसवलेली होती, ती अतिशय एक उत्तम संदेश समाजापर्यंत देण्याचं काम त्या या गॅदरिंगच्या माध्यमातून आम्ही करत आहोत.
या सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबर आणखी कोणकोणते उपक्रम राबवलेले?
सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबरच आमच्या ज्या काही खेळाच्या स्पर्धा आहेत, निबंध स्पर्धा आहेत, वादविवाद स्पर्धा आहे, वक्तृत्व स्पर्धा आहे, हस हस्ताक्षर स्पर्धा आहे, त्याचबरोबर मेहंदी स्पर्धा, त्या मेहंदीमध्ये सुद्धा अरबियन मेहंदी वगैरे आहे. त्याचबरोबर चित्रकला स्पर्धा आहे, रांगोळी स्पर्धा आहे, महिलांच्या मुलींच्या क्रिकेटच्या स्पर्धा घेण्यात आलेल्या आहेत. त्या संगीत खुर्ची हा सुद्धा आम्ही कला प्रकार ठेवलेला होता आणि याला भरभरून असा प्रतिसाद आमच्या विद्यार्थ्यांनी दिलेला आहे आणि आमचा जो काही महाविद्यालयाचा म्हणजे स्टाफ जे आहे त्या स्टाफनं सुद्धा सहकार्य केलेलं आहे.
तर या ठिकाणी आपल्यासोबत या महात्मा गांधी महाविद्यालयाच्या प्राध्यापिका जाधव मॅडम देखील आपल्यासोबत आहेत. तर मॅडम, गेल्या वर्षीच्या वार्षिक स्नेह संमेलनामध्ये आणि या वर्षीच्या वार्षिक स्नेह संमेलनामध्ये काय फरक आहे? बोला बोला.
अ, सर, अ, मी महात्मा गांधी महाविद्यालयामध्ये डॉक्टर राजश्री जाधव बोलते. गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी मुलींचा भरभरून असा प्रतिसाद आहे, कारण अ, मा- मागे पाच सहा वर्ष आपली गॅदरिंग झाली नव्हती, पण गेल्या वर्षीपासून चालू झाली आणि गेल्या वर्षी बघून परत ह्या वर्षी आणखीन मुलींनी त्यामध्ये भर टाकलेला आहे सर. कारण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा घेण्यात आल्या. जवळपास रांगोळी स्पर्धेसाठी साठ पार्टिसिपेंट होते, पंचेचाळीस तर आपल्या मेहंदी स्पर्धेसाठी होते. अशी भरभरून आहे आणि ह्या विद्यार्थ्यांमध्ये एवढी कलागुण आहेत सर, पण विकसित करण्याची संधी म्हणजे हा अ, वार्षिक स्नेह संमेलन हा नुसता कार्यक्रम नाही सर, तर त्याबरोबर विद्यार्थ्याचा उत्साह, आनंद, जल्लोष, त्यांच्यामध्ये असणारे नेतृत्व गुण, व्यक्तिमत्व विकास गुण, ह्या सगळ्या गुणाचा विकास या ठिकाणी होतो आणि त्यांना एक व्यासपीठ या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे सर.
तर या ठिकाणी आणखीन आपल्या महाविद्यालयामधून संगीत विद्यालयाच्या या ठिकाणी अ, वनमारे मॅडम देखील आपल्या सोबत आहेत. तर मॅडम, आपण काय सांगाल सांस्कृतिक कलेबद्दल?
अशी कला ठेवली पाहिजे सर कॉलेजने, की ज्यामुळे विद्यार्थ्यांना उत्साहपूर्ण उत्साह जास्त मिळतो आणि अं, शिक्षणामधून थोडंसं कलेला पण महत्त्व दिलं पाहिजे असं मला वाटतं सर याच्यामध्ये.
पुढे. तर या सांस्कृतिक कलेमध्ये या ठिकाणी आपल्याला जे मुली पाहता, या ठिकाणी या सर्व मुलींनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. या मुलीकडे आपण जाणार आहोत की या सांस्कृतिक कलेमध्ये अ, किती दिवसापासून या ठिकाणी तयारी चालू? अगोदर तुझं नाव सांग.
माझे नाव भसमपुरे ऋतुजा संतोष.
कुठल्या वर्गाला?
बी सी ए सेकंड इयरमध्ये मी शिकते. अ, गेल्या आठ दहा दिवस झाले आम्ही या अ, सांस्कृतिक अ, सहभागासाठी तयारी करत आहोत आणि यामधून आम्हाला आमच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून हे वार्षिक स्नेहसंमेलन ठेवलेले आहे. त्यामधून आम्हाला अम, पुढे जाण्याची संधी भेटते, ध्येय मिळतं.
ठीक आहे. तर आणखीन अशा सांस्कृतिक कलेमध्ये सहभाग घेतलेले आणखीन काही मुली आहेत. तर अ, या सांस्कृतिक कला जी आयोजित करण्यात आलेली आहेत महात्मा गांधी महाविद्यालयाबद्दल आपण काय सांगणार?
कॉल माझं नाव वसुंधरा कदम. अ, तर कॉलेजमध्ये शिक्षणही राहतं, परत अजून अ, लेकरावांचे अ, कला वगैरे दाखवण्यासाठी वार्षिक स्नेहसंमेलन राहतं. त्याच्यासाठी शिक्षक, विद्यार्थी सगळे एकत्र मिळून अ, त्याची अ, हे करतात, म्हणजे शिक्षक वगैरे लेकरांना प्रोत्साहन करतात. त्यामुळे लेकरही विद्यार्थी आम्ही अ, शिक्षकांना प्रोत्साहन करतो, आम्ही साथ देतो त्यांना. त्यामुळे वार्षिक स्नेहसंमेलन अ, कॉलेजमध्ये ठेवलं आहे. आणि शिक्षणाबरोबर आमची म्हणजे मनात काय राहतं काय नाही ह्याच्यामुळं की वार्षिक स्नेहसंमेलन राहतं की आमच्या कलागुणा दाखवू शकतो आम्ही वार्षिक स्नेहसंमेलनमुळे.
तर परत आणखीन आपण कांबळे सरकडे जाणार आहोत. सर, मला सांगा की या वार्षिक स्नेह संमेलनासाठी आपल्याला किती मेहनत घ्यावी लागते सर?
बघा, जवळजवळ एक महिन्यापासून आम्ही ही तयारी करत आहोत आणि एक महिन्यापासून तयारी करत असताना आता काल आम्ही फक्त कल्चरल जे प्रोग्राम आहेत ते एक दिवसाचे ठेवले होते, पण विद्यार्थ्यांचा एवढा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. मग काल आम्हाला अक्षरशः बघा गॅदरिंग पाच साडेपाच वाजता थांबवावी लागली आणि विद्यार्थ्यांनी भरपूर प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे. आता लगेच लागलीच अजून आज सुद्धा आपण आम्हाला कल्चरल प्रोग्राम ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये फिशपॉन्ड सुद्धा आहेत, म्युझिकल फिशपॉन्ड आहेत, पुन्हा साधे जे शेला पागोटे आहेत ते सुद्धा ठेवलेले आहेत. त्याच्यामुळं काय झालं की विद्यार्थी आमचे मेरिटमध्ये तर येतात विद्यापीठाच्या, शिक्षणाबरोबर विद्यार्थ्यांच्या अंगी असलेले, आत्ताच आमच्या विद्यार्थ्यांनी म्हटल्याप्रमाणे त्यांच्या अंगात ज्या काही सुप्त कलागुण असतात त्या कलागुणांना वाव देण्यासाठी मला तर वाटतं मराठवाड्यातलं हे एकमेव महाविद्यालय असेल आमचं की विद्यार्थ्यांच्या स-, सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करणारं हे महाविद्यालय आहे. आणि या महाविद्यालयाला आमच्या संस्थाचालक असतील, प्राचार्य असतील किंवा जे प्राध्यापक आहेत त्या सगळ्यांचं प्रोत्साहन मिळत आहे आणि म्हणून त्यांच्या मनामध्ये असलेले जे सप-, सुप्त कलागुण आहेत त्या कलागुणांना वाव देण्यासाठी हा, हा आम्ही, अ, विद्यार्थ्यांसाठी प्रयत्न करत असतो सर.
नक्कीच महाराष्ट्रामध्ये महात्मा गांधी महाविद्यालयाला शिक्षणाची पंढरी म्हणून जरी ओळखत असेल तर आज या ठिकाणी सांस्कृतिक कलेला देखील या ठिकाणी महात्मा गांधी महाविद्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी बरेच कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. दिनांक सतरा आणि अठरा जानेवारी हे दोन दिवसाचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. आपल्यासोबत आणखीन या कलेमध्ये, या सांस्कृतिक कलेमध्ये सहभाग झालेल्या आणखी काही मुली आहेत. तर तुझं नाव काय सांगशील?
माझं नाव पल्लवी अशोक खेडकर. मी बी कॉम फर्स्ट इयरमध्ये शिकत आहे. आम्हा आमच्या कलेगुणांना प्रोत्साहन देण्यासाठी हे वार्षिक स्नेहसंमेलन ठेवलं आहे. याच्यात बरेच आम्हाला काही शिकण्याला शिकण्यात भेटतं. आमचा कला का आमच्या कलेत आमच्या अंगात कला कोणती आहे काय नाही आम्हाला प्रोत्साहन देतात हे सर मॅडम.
किती दिवसापासून तुझी तयारी चालू आहे?
महिन्यापासून आठ दि आठ दहा दिवस झाले हे स्नेहसंमेलन ठेवलं आहे.
कोणतं गाणं घेतलेली?
मी लल्लाटी भंडार.
गाणं झाले का व्हायचंय?
व्हायचंय.
तर अशा प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये कला लपलेली आहे. हे कला सादर करण्याचं स्टेज करिअर म्हणजेच आपल्या महात्मा गांधी महाविद्यालयाचं वार्षिक स्नेहसंमेलन. हे पूर्ण विद्यार्थी जे आपण पाहताय तर हे पूर्ण विद्यार्थी या सांस्कृतिक कलेमध्ये या ठिकाणी सहभाग झालेले आहेत. तर या ठिकाणी आपल्याला जी हे प्रेक्षक मंडळी दिसते आहे, हे पूर्ण प्रेक्षक मंडळी ही केवळ आपल्या महात्मा गांधी महाविद्यालयाचेच विद्यार्थी आहेत. मात्र यांच्यामध्ये देखील कला या ठिकाणी आपल्याला दिसते आहे, मात्र ते दाखवण्याचं काम या ठिकाणी फक्त बसल्या जागेवरच करत आहेत. तर या ठिकाणी महात्मा गांधी महाविद्यालयाच्या वतीनं जे वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे, वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन या ठिकाणी दिनांक सतरा आणि अठरा जानेवारी रोजी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. मात्र हे बसूनच या ठिकाणी आनंद मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा करत आहेत, हे आपल्याला पाहण्यासाठी या ठिकाणी दाखवत आहेत. तर आपल्यासोबत आणखीन या सांस्कृतिक कलेमध्ये काही मुली या ठिकाणी आणखीन उपस्थित राहिलेल्या आहेत. तर तुझं नाव काय सांगशील?
माझं नाव संतोषी एलकटवाडा आहे. मी बी सी एस थर्ड इयरची विद्यार्थिनी आहे. तर मी गेल्या वर्षीपासून या कल्चरल ह्याच्यामध्ये सहभाग घेत आहे. तर मला सर्वात जास्त सपोर्ट म्हणजे कांबळे सर, वेदांती मॅडम कडून भेटतो आणि जाधव मॅडम तर सतत मला प्रोत्साहन देत असतात. तर या कल्चरल प्रोग्राम्समध्ये भाग घेण्यासाठी एक एवढा सपोर्ट म्हणजे यांच्याकडून भेटत असेल तर मला हे कॉलेज खूप चांगलं वाटतंय, कारण एवढा जीव तोडून त्यांनी मदत करतात आम्हाला, एवढं शिकवतात. त्याच्यामुळं मी भाग्यशाली समजते की मला हे शिक्षक भेटले आणि मला हे कॉलेज म्हणजे ऍडमिशन भेटले इथं.
सांस्कृतिक कलेच्या साठी जरी कॉलेज चांगलं जरी असेल तर शैक्षणिक संदर्भातल्या बाबतीत काय सांगशील?
शैक्षणिक पण खूप चांगलं आहे. शिक्षण म्हणजे इथं पिरियड्स वाईज असते. प्रत्येक गोष्ट म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला काय येतंय काय नाही याच्याबद्दल सगळं शिकवलं जाते. तर शैक्षणिक ह्याच्यामध्ये तर आपला खूप सुंदर, माझ्या आता जी सी जी पी ए चांगला आहे, तर तुम्ही मला माझे मार्क्स तर पाहू शकतात. तर त्याच्यावरून तुम्ही गुणवत्ता काढू शकतात की इथं एम जी कॉलेजमध्ये आमचं शैक्षणिक खूप चांगलं आहे, शिक्षण खूप चांगलं घे देतात.
नक्कीच शिक्षणाबरोबर सांस्कृतिक कला, सांस्कृतिक कलेमध्ये कलेबरोबरच या ठिकाणी आपल्याला क्रीडा विभाग देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पुढे आलेला आहे. महात्मा गांधी महाविद्यालयाचं नाव हे महाराष्ट्रामध्ये अं, या ठिकाणी गेलेलं आहे. शिक्षणाची पंढरी म्हणून या महात्मा गांधी महाविद्यालयाची मोठी ओळख निर्माण झालेली आहे. एवढंच नाही तर आता या थोड्या वेळामध्ये या ठिकाणी आजचा दुसरा दिवस म्हणजेच अठरा जानेवारीचा हा दुसरा दिवस आहे सांस्कृतिक कार्यक्रमाचा. या ठिकाणी वार्षिक स्नेहसंमेलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आपल्यासोबत हे कला पाहण्यासाठी जे प्रेक्षक मंडळी आपल्या समोर आलेली आहे, तर हे आनंद जाग्यावरून या ठिकाणी साजरा करत आहेत आणि आजचा हा दुसरा दिवस आहे. या ठिकाणी अशा पद्धतीनं अ, ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय कुंडेले, अहमदपूर, लातूर.